पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, राजा रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय, गुरुवर्य मामासाहेब महाराज की जय. किती झालं म्हणजे? श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, सद्गुरु रामचंद्राय नमः. व्रताची वाढविले नाम, व्रता तुझे नियम धर्म, व्रता तुझे धर्माधर्म, रघुत्तम व्रताचे.
ओम नमो जी अध्यावेद प्रतिपाध्या जय जय जी संसविद्यात्मरूपा देवा तुझी गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी भगवान प्रभू रामचंद्राची सुरस अवीट गोड पवित्र कथा पुण्य पावन पवित्र बेलसर मुकामी बऱ्याच दिवसापासून रामकथा चालते. अखंड हरिनाम सप्ताह ज्या ठिकाणी नामचिंतन आहे, नामाची या चिंतने बारा वाटा
पळती विघ्ने.
अशा प्रकारे अतिशय श्रेष्ठ या कलियुगामध्ये नाम आहे. अशा प्रकारे असणार या ठिकाणी चालू आहे. मोठा भाग्याचा विषय आहे. आपल्याला विषयाकडे वळायचं आहे. कोण कोणाला काय म्हणाले? मारोतराय भरताला बोलू लागले आहे. लटिके तुझे कुळ, कुळावर बोलू लागले. तुझा कुळ लटका आहे, तुझं शीळ लटका आहे. कारण भक्त आहे, भक्त आहे, देवाला बोलण्याची ताकद पाहिजे. महाराज बोलायला लागले, काय बोलतात ते पुढे आहे का
जी तुका पुरुषार्थ केला, ती तुका वायाचे वाढविला, शास्त्र धर्मा बोल लाविला, रणी सांडेला सौमित्र.
केला हो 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 महाराज, आतापर्यंत जितका पुरुषार्थ केला, जितके तुझ्याकडे असणार, काय काय केलं तुम्ही? ब्रह्मांडाचे चालक पालक मालक तुम्ही आहात. सगळं व्यर्थ झालं. बारा वर्ष तप केला असं म्हणतात, आणि शेवटी तुम्ही काय केलं? हे केलेलं आहे ते वाया गेलं. अशा प्रकारे मारुत्र्या अनुमान प्रमाण आहे. भरत ब्रह्म झाला, माया विघ्ने ब्रह्मला खरे म्हणता मी माझे घरे येतो संप तिचे वारे साचो कारे जाईल.
खरे हो.
महाराज ब्रह्म आहे, भरत होता की राम होता हो? महाराज भरत होता. राम समजून मारुत्र्या बोलू लागले, बोला.
बिभीषण शरणागत
आ
वानर सांडिले सनात सुग्रीव सांडला देत
हो हो हा हा.
रावण घात करावया.
महाराज अशा प्रकारे तुम्हाला बिभीषण शरण आलेला आहे. शरणांगता वज्र पंजरा. महाराज शरण आले त्याला जीवदान द्यावं. पण त्याला काय बोललेलं आहे? लंकेचं दान दिलेलं आहे की रावण मारलाच नाही, मारण्या मारल्यावर तरी दान द्यावे.
त्याची वंदावी पाऊले.
अंगी झाडी नांगर त्याचे दासत्व करील. महाराज जसं बोललं तसं चलावं. पण त्याला अर्थ आहे मग हे.